तमाम लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, खरं म्हणजे यायला उशीर झाला त्याबद्दल आपली सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो.
रात्रीचे जवळपास 11 वाजले होते. कुडाळच्या एसटी डेपो मैदानावर दुपारी 4 वाजल्यापासून लोक ताटकळत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वाट बघत होती. 4:30 वाजता सुरू होणारी सभा आता होणार की नाही ही शंका होती. पण शिंदे थेट काश्मीरवरून आले आणि सभेला संबोधित केलं. या सभेला Uday सामंत, योगेश कदम, आमदार निलेश राणेंसह शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी शिंदे यांची लाडकी एकच व्यक्ती उपस्थित नव्हती. माजी मंत्री दीपक केसरकर यांची अनुपस्थिती शिंदेसह सर्वांना जाणवली. त्यांच्या गैरहजेरीवर जिल्ह्यात बऱ्याच चर्चा सुरू होत्या. केसरकर आहेत कुठे? ते कुठे गायब झाले आहेत? मागच्या 4 महिन्यांपासून ते मुख्य राजकीय प्रवाहातून बाजूला झाले आहेत का? पण ते राजकीय व्यासपीठावर दिसत नाही, यामागचं कारण काय, असा प्रश्न सगळ्यांना पडू लागला. दीपक केसरकर राज्याच्या राजकारणातून गायबच झाले आहेत. मंत्रिपदावरून डावलल्यानंतर ते नाराज असल्याची चर्चा होती. पण मी नाराज नाही, मागील 2.5 वर्ष मी मंत्रिपदी होतो, त्यात मी खुश आहे. मला काम करण्यासाठी आमदारकी ही पुरेशी आहे, इतरांनाही संधी मिळायला हवी. आता माझं वय वाढतंय, आगामी काळात कुणीतरी उठून बाजूला व्हा म्हणण्यापेक्षा आपणच आधीच बाजूला झालेलं चांगलं, अशी प्रतिक्रिया त्यांनी त्यावेळी दिली होती. त्यानंतरही त्यांच्या नाराजीची काही दिवस चर्चा झाली, पण ते आता सक्रिय दिसतच नाहीत. एकनाथ शिंदे Sindhudurgमध्ये आले तेव्हाही ते दिसले नाहीत, त्यामुळे जास्त चर्चा रंगल्या. याबाबत सकाळने केसरकर यांच्या निकटवर्तीयांशी याबाबत संपर्क साधून विचारलं असता ते आपल्या पक्षावर आणि पक्षप्रमुख एकनाथ शिंदेंवर नाराज नाहीत, पण त्यांचं वय वाढलं असून त्यांची सध्या प्रकृती ठीक नाहीये. त्यांना मागच्या काही दिवसांपूर्वी हृदयविकाराचा त्रास जाणवत होता. त्यावेळी डॉक्टरांनी केसरकर यांना बायपास ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला होता. त्यानुसार त्यांचं ऑपरेशन झालंय. सध्या त्यांची प्रकृती ठीक असून ते घरीच आराम करतायत. याच कारणामुळे ते शिंदे यांच्या आभार सभेलाही उपस्थित नव्हते. कुडाळमधील आभार सभेची पक्षाने जोरदार तयारी केली होती, मात्र शिंदे यांना काश्मीरवरून परत येण्यास विलंब झाला आणि सभा उशिरा सुरू होऊन लवकर संपली. आमदार निलेश राणे यांना अपेक्षित शक्ती प्रदर्शन झालंच नाही. यामुळे आता सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुन्हा एकदा आभार सभेचं दणक्यात आयोजन करण्यात येणार आहे. केसरकर यांची तब्येत ठणठणीत झाल्यानंतर ते स्वतःही सभा घेणार असल्याचं निकटवर्तीयांनी सांगितलं. एकूणच काय तर केसरकर नाराज नाहीत किंवा सक्रिय राजकारणापासून लांबही नाहीत, केवळ वैद्यकीय कारणांमुळे ते सध्या विश्रांतीवर आहेत एवढंच. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.